नमस्कार मित्रांनो, मी वैभव Tirthaa Vaibhav चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत गोव्यातील सुप्रसिद्ध गोपाळ गणेश मंदिरात. सुबक सुंदर असे देवालय, समोरच्या टेकडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आणि तेथे असणारा अश्वारूढ पुतळा असा रमणीय परिसर येथे आहे. केवळ गोवाच नव्हे तर देश विदेशातील भाविकही या मंदिरात दर्शनाला येतात.
माझे नाव नारायण गणपती भट आणि ते त्याचे आमचे अध्यक्ष गोविंद गावडे. मग ते इथे मंगळवारी आणि विनायक संकष्टीला लोक असणार आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर महाप्रसाद असतो. पाषाण मूर्ती गोव्याचे पहिले मिनिस्टर आहे ना, त्यांनी बांधलेले देवळ हे दयानंद बांदोडकर. गणेश जयंती आणि वर्धा वर्धंती दोन होणार.
या मंदिराला सुमारे दोनशे वर्षांचा इतिहास आहे. गोव्यातील पोंड्याजवळील फार्मागुडी गावामध्ये हे मंदिर वसलं आहे. पूर्वी या गावच्या टेकडीवर गुराखी गुरे चारायला येत असत. एके दिवशी झुडपात एका गुराख्याला गणपतीची पाषाणाची मूर्ती दिसली. त्याने ती मूर्ती आपल्या सहकाऱ्यांना दाखवली. ही वार्ता फार्मागुडी आणि परिसरातील गावांमध्ये पसरली. बाप्पांची ती मूर्ती पाहण्यासाठी लोकांची गर्दी होऊ लागली.
या मूर्तीची स्थापना एका छोट्याशा जावळ्यांच्या मंदिरात करण्यात आली आणि गुराखी अर्थातच राखणे या गणपतीच्या सेवेत रुजू झाले. नित्य पूजे अर्चेसह भाविकांनी गणेश चतुर्थी उत्सवही सुरू केला. हा उत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत असतो. या उत्सवात वार्षिक सत्यनारायण महापूजा करण्यास सुरुवात झाली, जी आज तागायत सुरू आहे. राखण्यांना गणपतीची पाषाणी मूर्ती सापडली आणि मंदिर उभारण्यासाठीही या राखण्यांनी सुरुवातीला प्रयत्न केले. राखणे म्हणजे गोपाळ आणि त्यामुळेच या स्थळाचे नाव गोपाळ गणपती असे पडले. कालांतराने या गणपतीची महती गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब उर्फ दयानंद बांदोडकर यांच्यापर्यंत पोहोचली. त्यांनी फार्मागुडीला भेट दिली आणि जावळ्याच्या मंदिरातील श्री गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. काही काळानंतर बांदोडकर पुन्हा फार्मागुडीला आले. त्यांनी बाप्पांचे दर्शन घेतले. भाऊसाहेबांनी राखण्यांशी चर्चा करून गणपती बाप्पांचे मंदिर उभारण्याची इच्छा व्यक्त केली आणि मग सुबक सुंदर असे मंदिर उभारले गेले. या मंदिरात वीस मे एकोणीसशे सहासष्ट रोजी श्रींच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंदिराचा वर्धापन दिन तसेच गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या मंदिर समितीचे अध्यक्ष कला व संस्कृती मंत्री गोविंद गावडे हे आहेत. गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन मंदिर उभारण्याचे योजले आहे. त्याचे कामही सध्या वेगाने सुरू आहे.